अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आजचा दिवस अत्यंत शुभ आणि लाभ घेऊन आलेला आहे. तुम्ही जे काही कर्म कराल ते तुम्हाला अक्षय फळाने प्राप्त होईल. होय, आजचा दिवस अत्यंत शुभ आहे आणि तो तुमच्यासाठी शुभ फळ देणारा आहे. आज तुम्ही ते कर्म करा जे चांगले आहेत, जे शुभ आहेत. कुणालाही अपमानित करू नका. कुणाचाही अपमान आपल्या घरातून होणार नाही याची काळजी घ्या आणि आपल्याकडून कुणाचा मान सन्मान होईल ते पहा. कुणाला काही दिल्या जाईल ते पहा. तुमच्याजवळ जितके आहे त्यातूनच काही देण्याची इच्छा प्रगट करा, कारण देव तुम्हाला अधिक आशीर्वाद देणार आहेत. तुमच्या समस्या संपणार आहेत. आज जर तुम्ही हा संदेश उघडला आहे तर तुम्ही माझे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. तुमच्या मनातील त्या सर्व काही चिंता आज जळून खाक होतील आणि तुम्ही पुढे जाऊ शकाल, जिथे तुमच्यासाठी आनंद असेल, नवीन प्रेरणा असतील आणि तुमच्यासाठी सौंदर्याने भरलेले जीवन असेल. देवाने तुम्हाला बुद्धी आणि प्रेमाने भरलेला संदेश पाठवला आहे. तुमच्या आयुष्यातील कोणत्याही इच्छा, अपेक्षा पूर्ण करण्यासाठी देवाकडे वळा, देवाची प्रार्थना करा, नामस्मरण करा. तुम्ही जे काही अगोदर प्राप्त केले नाही ते आता पुढील दिवसात तुमच्यापर्यंत येणार आहे. चमत्कार होणार आहे, त्यासाठी तत्पर व्हा. आश्चर्याने पाहाल की तुम्ही ते सर्व काही आकर्षित कराल जे तुम्हाला हवे आहे. पुढील काही दिवस तुमच्यासाठी चमत्कारांच्या आशीर्वादाने भरलेले आहे. देव म्हणतो, मला माहीत आहे सध्या तुम्ही कठीण प्रसंगातून दिवस काढत आहात. काही कमतरता जाणवत असतील, पण त्या सर्व काही काही क्षणापुरते आहेत, काही काळापुरते आहेत. त्या मर्यादित नाही, तर मर्यादित आहे ते माझे आशीर्वाद. अजूनही वेळ गेलेली नाही. आज तुम्ही जे कराल ते अक्षय पुण्यात मोडेल. म्हणून चांगले कर्म करा, चांगल्या गोष्टी करा. आज गाईला गूळ आणि पोळी खाऊ घाला. जमल्यास काही अशा लोकांची मदत करा जे फार गरजू आहेत, ज्यांना खूप काही वेदना आणि दुःखाने भरलेले आहेत. ते जर तुमच्यापर्यंत किंवा तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचत असाल तर नक्कीच त्यांची मदत करा. हे चांगले कर्म केल्यामुळे तुम्ही देवाचे अधिक प्रिय व्हाल.
देव नेहमीच तुमच्यावर लक्ष ठेवून आहे. तुमच्या हातून कुठले कर्म घडवावे, कुठले चांगले कर्म तुमच्याकडून करून घ्यावे यासाठी देव तुमची निवड करत आहे. तुम्ही ते चांगले कर्म करण्यासाठी सज्ज आहात. अजूनही वेळ गेलेली नाही. तुमचा योग्य मार्गावर आहात आणि या काटेरी मार्गावर चालत असताना देव तुमच्या पायाखाली फुले आनंदाने पसरवत आहे, कारण तुम्ही अलगद त्यावरून चालावे. जरी आज काही कठीण वाटत असेल पण उद्या ते राहणार नाही. तुमच्या आशीर्वादांसाठी देवाला प्रार्थना करा, कारण प्रार्थना ऐकल्या जाते. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास या व्हिडिओला लाईक करा. कमेंट्समध्ये स्वामी महान आहेत असे टाईप करा. आजचा दिवस खूप काही शुभ आणि तुमचे नशीब उघडण्यासाठी ते द्वार म्हणून उघडल्या जात आहे. आज तुम्ही ज्या क्षणाला हा संदेश ऐकत असाल त्या क्षणाला तुमची खूप काही संपत्ती वाढू लागेल, आनंद वाढू लागेल, भरभराट वाढू लागेल. जर तुम्ही देवाची प्रार्थना केली आहे आणि कुठले तरी कार्य करण्यासाठी देवाला प्रार्थना केली आहे तर ते कार्य आज या शुभ दिवशी पूर्ण होईल. आणि तुम्ही काही नवीन कार्य प्रारंभ करू इच्छिता तर आज देवाला प्रार्थना करा आणि विश्वासाने देवाचे नाव घेऊन ते कार्य सुरू करा. तुम्ही नक्कीच ते विलक्षण आनंद, खूप ऐश्वर आणि सुख संपत्तीला आकर्षित करत आहात. तुमच्या नशिबाचे द्वार देव उघडत आहेत. या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देव तुमची बाजू राखत आहे. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे आणि देव तुमच्यासाठी चमत्कार घडवणार आहे. यावर ज्याचा कुणाचा विश्वास असेल त्यांनी लिहा, माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान. मी आशीर्वादांना स्वीकार करतो. मी देवाच्या चमत्कारांना आकर्षित करतो. मी एक देवाचे प्रिय बाळ आहे असे टाईप करा. तुमची ऊर्जा वाढवल्या जाईल. तुमच्यात असलेले नकारात्मकता आणि खूप काही त्रास देव अगदी या क्षणाला तुमच्यापर्यंत येऊन तुमच्यातून काढून टाकत आहे. विश्वास ठेवा, कारण देवाचे अफाट अनंत कार्य सुरू आहे. तुमचाही देवावर, दैवी शक्तीवर, स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर चमत्कार घडतील, कारण ते तुमच्यासाठी घडल्या जात आहेत. यावर विश्वास ठेवा. तुमच्यासाठी देवाने काहीतरी पाठवायचे नियोजले आहे. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर तुला विश्वास ठेवावा लागेल, कारण माझे अभयवचन हे माझ्या प्रिय बाळांसाठी आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात सुख, संपत्ती, आनंद, आरोग्य, विपुलता, भरभराट आकर्षित करू इच्छित असाल तर तुमची बाजू देव राखत आहे. तुमच्यासाठी देव कार्य करत आहे.
तुम्हाला ज्या ठिकाणी काही अंधकारमय दिसते त्या ठिकाणी देव तुम्हाला प्रकाशमान बुद्धी देऊन त्या प्रकाशाच्या दिशेने घेऊन जातील आणि तुमच्यासाठी बंद असलेले नशिबाचे द्वार उघडले जाईल. तुमची प्रतीक्षा संपेल आणि तुम्ही तो आनंद प्राप्त कराल. जर तुम्हीही स्वामींचे असेच आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल, या संदेशापर्यंत आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी माऊलींचे असेच दिव्य, पवित्र आणि आध्यात्मिक संदेश ऐकण्यासाठी आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. तेव्हा तुमच्या प्रियजनांना शेअर करून त्याचे पुण्य मिळवा. जर तुमच्या मनातली काही इच्छा स्वामींनी पूर्ण केली असेल तर या संदेशाच्या माध्यमातून देवाला धन्यवाद करा, कारण देव तुमच्यापर्यंत तेव्हाच येतात जेव्हा तुम्ही देवाचे नामस्मरण करता, एक चित्ताने देवाची प्रार्थना करता. तुम्ही घेतलेले संकल्प पूर्ण केल्या जातील. देव तुम्हाला सद्बुद्धी देतील आणि तुम्ही ते कर्म कराल. देवाची अफाट ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. देव म्हणतात, अगदी या क्षणाला सुद्धा तुला माझी पवित्रता, आनंद आणि आशीर्वाद प्राप्त होतील. आज तुम्ही पाहाल की तुमच्या एका समस्येचा अंत केला जात आहे. ती खूप काही काळापासून तुम्हाला त्रास देणारी व्यक्ती किंवा तुम्हाला त्रास देणारे कार्य तुमच्यापासून दूर जाऊन तुम्हाला ते अभयवचन मिळत आहे जे देव देत आहे. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. मी तुझ्या पाठीशी उभा आहे. माझ्यावर विश्वास ठेव. मी कधीही तुला एकटा पडू देणार नाही. तुम्हाला निरंतर माझी साथ मिळेल. माझे आशीर्वाद हे तुमच्यासाठी प्रवाहित होत आहे. आजचा दिवस अत्यंत शुभ फळ घेऊन आलेला दिवस आहे. आजच्या दिवसात तुम्ही ते चांगले कर्म करावे, चांगले संकल्प करावे आणि ते पूर्ण करण्याचा देवाला प्रार्थना करावी. या क्षणाला देखील देवाबद्दल कुणाच्या मनात शंका असेल, काही असे विचार असतील जे नकारात्मक आहे, तर ते या क्षणाला देव देवाच्या आशीर्वादाने चमत्काराने पुसून काढत आहे आणि तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. या संदेशाच्या शेवटपर्यंत तुम्ही हा संदेश ऐकत आहात, कारण तुम्ही देवाचे प्रिय भाग्यशाली बाळ आहात. तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. तुमच्यासाठी देवाचे द्वार उघडल्या जात आहे. तुमच्यासाठी खूप काही गोष्टी ज्या आशीर्वादांच्या रूपात येत आहेत त्यांना स्वीकार करा. आनंदी राहा. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा.
स्वामींचे नाम जप श्री स्वामी समर्थ करत राहा, कारण त्यात अत्यंत पवित्र ऊर्जा आहे. जर तुम्ही स्वामींचे तारक मंत्राचे तीर्थ बनवत असाल तर ते घ्या. त्यामुळे तुम्ही तुमच्या आरोग्यात कमालीचे अनुभव घ्याल आणि तुम्ही देवाला नतमस्तक व्हाल. इतके चमत्कार तुम्ही आकर्षित कराल. तुम्ही या आधी कधी तारक मंत्राचे तीर्थप्राशन केले आहे का? जर केले असेल, अनुभव घेतले असतील तर होय म्हणा, कारण देवाचे तीर्थ ते अमृतासारखे कार्य करते आणि आपल्या प्रत्येक ठिकाणी जिथे तुम्हाला अडचण वाटते ते देवाला सांगून ते तीर्थ बनवा. त्या अडचणीतून काही क्षणात देखील स्वामी तुम्हाला बाहेर काढू शकतात. स्वामींची लीला अगाध आहे. स्वामींच्या लीला, स्वामींचे चमत्कार अगाध आहेत आणि ते प्रत्येक भक्त अनुभवत आहे. फक्त भक्तीत मनापासून श्रद्धेने करा, नाम जप करा, देवाचे ध्यान करा. आपले कर्म करत असतानाही देवाचे संदेश जर तुमच्यापर्यंत पोहोचत असतील तर देव तुम्हाला यातूनही काही संकेत किंवा संदेश देऊ इच्छितात तर ते नियमित ऐकत चला, कारण त्यातून मिळणारी ऊर्जा ही तुमच्यासाठीच आहे. त्यातून मिळणारे संकेत हे तुमच्यासाठीच आहेत. स्वामी माऊलीचा जयघोष करायला कमेंट्समध्ये विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीने परिपूर्ण करोत. आजचा अक्षय तृतीयेचा दिवस आहे. आज तुम्ही जेही कार्य कराल ते अक्षय राहील. म्हणून चांगले कर्म करा, देवाचे नामस्मरण करा, तेही अखंड पुण्यासह तुम्हाला प्राप्त होईल, तेही अक्षय होईल. म्हणून जास्तीत जास्त नाम जप करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊली तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करोत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.